आपल्या शरीराच्या कोणत्या आजारांसाठी कोणती आसनं केल्याने फायदा होतो, जाणून घ्या महत्त्वाची माहिती. नंबर 1, पोटाच्या तक्रारींसाठी उत्तानपादासन, पवनमुक्तासन, वज्रासन, योगमुद्रासन, भुजंगासन, मत्स्यासन करावे. नंबर 2, पचनशक्ती वाढीसाठी यानासन, नाभिआसन, सर्वांगासन, वज्रासन करावे. 3, मूळव्याध, पाईल्स, भगंदरमध्ये उत्तानपादासन, सर्वांगासन, जानुशिरासन, यानासन करावे. 4, डोक्याच्या कोणत्याही तक्रारींसाठी सर्वांगासन, शीर्षासन, चंद्रासन. 5, मधुमेह, शुगर, पश्चिमोत्तानासन, नौकासन, वज्रासन, भुजंगासन, हलासन, शीर्षासन करावे. 6, वीर्यदोष, सर्वांगासन, वज्रासन, योगमुद्रा. 7, गळा, सुप्त वज्रासन, भुजंगासन, चंद्रासन. 8, डोळे, सर्वांगासन, शीर्षासन, भुजंगासन. 9, नाभी, धनुरासन, नाभिआसन, भुजंगासन. 10, गर्भाशय, उत्तानपादासन, भुजंगासन, सर्वांगासन, ताडासन, चंद्रनमस्कारासन. 11, कंबरदुखी, हलासन, चक्रासन, धनुरासन, भुजंगासन. 12, फुफ्फुसे, वज्रासन, मत्स्यासन, सर्वांगासन. 13, यकृत, लतासन, पवनमुक्तासन, यानासन. 14, दमा, सुप्त वज्रासन, मत्स्यासन, भुजंगासन. 15, निद्रानाश, शीर्षासन, सर्वांगासन, हलासन, योगमुद्रासन. 16, पोटातील गॅस, पवनमुक्तासन, जानुशिरासन, योगमुद्रा, वज्रासन. 17, मानसिक शांतीसाठी सिद्धासन, योगासन, शतुरमुर्गासन, खगासन, योगमुद्रासन. 18, पाठीचा कणा, सर्पासन, पवनमुक्तासन, सर्वांगासन, शतुरमुर्गासन करावे. 19, गाठींसाठी पवनमुक्तासन, सायकल संचालन, ताडासन क्रिया करावी. 20, अंडाशयासाठी सर्वांगासन, हलासन, वज्रासन, पवनमुक्तासन करावे. 21, गळ्यातील तक्रारींकरिता सर्पासन, सर्वांगासन, हलासन, योगमुद्रा करावी. 22, हृदयरोगासाठी शवासन, सायकल संचालन, सिद्धासन क्रिया करावी. 23, दमा, सुप्त वज्रासन, सर्पासन, सर्वांगासन, पवनमुक्तासन, उष्ट्रासन करावे. 24, रक्तदाब, योगमुद्रासन, सिद्धासन, शवासन, शक्ती संचालन क्रिया करावी. 25, डोकेदुखीकरिता सर्वांगासन, सर्पासन, वज्रासन, धनुरासन, शतुरमुर्गासन करावे. 26. वजन कमी करण्यासाठी पवनमुक्तासन, सर्वांगासन, सर्पासन, वज्रासन, नाभिआसन करावे. 27. डोळ्यांसाठी सर्वांगासन, सर्पासन, वज्रासन, धनुरासन, चक्रासन करावे. 28. केसांच्या तक्रारींसाठी सर्वांगासन, सर्पासन, शतुरमुर्गासन, वज्रासन करावे. 29. उंची वाढीसाठी ताडासन, शक्ती संचालन, धनुरासन, चक्रासन, नाभिआसन करावे. 30. कानासाठी सर्वांगासन, सर्पासन, धनुरासन, चक्रासन करावे. 31. शांत झोपेसाठी सर्वांगासन, सर्पासन, सुप्त वज्रासन, योग मुद्रासन, नाभिआसन करावे. तर मंडळी, हे होते वेगवेगळ्या आजारांवर आपण कोणकोणते आसन केल्याने आपल्याला फायदा होईल याबद्दल माहिती. धन्यवाद.